तर नमस्कार मित्रांनो, कशा सगळे मजेत आहे ना? हा, तर विषय असा झाला, सकाळ सकाळ आपले मित्र नामदेव गारगरवाले यांचा फोन आलता. खूप दिवसापासून भेटायची आमची प्लॅन चालू होता, पण भेटता काय आलं नाही. असं बऱ्याच वेळा प्लॅन केला, पण काहीतरी कामानिमित्त फिसकडून जात होता. मग आज गेलतो आरवाडीला बिरोबाच्या दर्शनासाठी. तर असं वाटलं की आज आपण गारगरवाल्याला भेटूनच जायचं.
घरच्या म्हशी दुधाच्या प्यायला.
<laughs> घरच्या म्हशी दुधाच्या प्यायला. तर आरवाडी केली, तसं लोटवाडी आलो. लोटवाडीत आल्यानंतर यांना कॉल केला, घरी तर आहेत का बघूया म्हणलं. रील स्टार आहे ती, रोज कोणतर बोलवतं ह्यांना. मग आहेत म्हणल्यावर घरी म्हणलं, हुडकत हुडकत आलो नळा नळानी, नळाकडलं यांचं घर गावलं तरी बरं झालं म्हणलं.
पाणी आटलंय का टेन्शन घेऊ नका. ही लागली भ्यायला, पाणी बी नाही का नळात म्हणून. नाही नाही म्हणलं, पाणी वाळलाय नळात, घ्या नीट खाली.
तिथं कोणतर मासं धरत होत, मला वाटलं गारगरवालच मासं धरते काय.
नाही ना, बंद केलं आम्ही तसं आता.
तर आलो घरी, मस्तपैकी घरच्या म्हशी येत होता, चहा पिलो, मस्तपैकी पाहुणचार झाला, बोलल्यावर भारी वाटलं. तर आमच्या दोघांचं पण यूट्यूबला चॅनल आहे, यांचं पण यूट्यूब चांगलं चालू आहे आता. इन्स्टाला पण चांगले फॉलोअर्स आहेत. थोड्या दिवसाचा मोठे रील स्टार होणार आहेत, आता तर आहेत पण अजून यांची प्रगती होणार आहे. तर दोघांना पण फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.